म्हणजे काल मी धीरूभाई अंबानीच्या मुलाचं भाषण ऐकलं. त्यांनी मला वाटते रेस्क्यू अशी जी मला वाटते काही काढलं, हत्ती हत्ती पण आणलेत तिथे. आपल्या अनिल अंबानीच्या, सॉरी, धीरूभाईंचे नातू अनिल अंबानीचे, अनिल अंबानी साहेब रडत होते त्यावेळी. म्हटलं हे काय मुलगा बोलला असेल की यांना रड आला इतका. शक्यतो ही न रडणारी माणसं आहेत. अँटेलियामध्ये एवढ्या मोठमोठ्या बिल्डिंगमध्ये राहणारे लोक कधी रडतील असं वाटत नाही. नंतर कळलं की यांनी देशभरातले प्राणी, त्यांचं त्या गुजरातला एक स्वतंत्र त्यांनी पार्क काढला आणि त्यात हत्ती, जे इंजुर्ड हत्ती आहेत वगैरे वगैरे, त्यांना तिथे ठेवायला सोय केली आणि त्याच्याकरता फॉरेनवरून डॉक्टर बोलावलेले आहेत. म्हणजे इतका पैसा आहे आपल्या देशामध्ये. अंबानीची मुलं बोलतात, जनावरांवर प्रेम करतात, केलं पाहिजे. पण खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे, माणसांवर पण प्रेम केलं पाहिजे. जनावरांवर प्रेम करता हे बरोबर आहे, कारण आमच्या तुकोबांनी कोण्याही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाच्या असं सांगितलेलं आहे की कोणाचा आम्हाला राग करायचा नाही, तिरस्कार करायचा नाही, माणूस जगला पाहिजे. मग आज या देशामध्ये एकीकडे अशा पद्धतीने सुद्धा आदर्श डोळ्यासमोर ठेवल्यानंतर आई वडिलांना हायसं वाटतं. तरुणांमध्ये तसं असतं आकर्षण किंवा ते आत्मीयता असते. ओबीसीमध्ये तर आता बाबासाहेब सांगावं लागतात घराघरात जाऊन. ओबीसीच्या आमच्या बहिणींना बऱ्यापैकी आता बाबासाहेब कळायला लागलेत. पण ज्या वेळेस त्यांनी सांगितलं की मी विदेशात असताना लंडनमध्ये असो, साऊथ आफ्रिकेमध्ये असो, जपानमध्ये असो, रशियामध्ये असो, त्या त्यावेळी doctor Babasaheb Ambedkar symbol of knowledge म्हणून जगभरात ज्या पद्धतीने बाबासाहेबांना ओळखलं जातं, त्यांच्या विचाराचा एक आदर म्हणून तुमच्या आमच्यातला एक तरुण एक लायब्ररी इथं बाबासाहेबांच्या नावानं उभी करू शकतो बदलापूरला. हेच या चळवळीचं वेगळेपण आहे. हाच भीम महोत्सवाचा उद्देश आहे की या समाजाला बाहेर काढा. प्रचंड मोकाट सुटलेत बाबा लोक. तर आता धीरेंद्र शास्त्री महाराज नावाचे महाराज आहेत, तुम्हाला माहित आहे का धीरेंद्र शास्त्री? तुम्ही बोलत नसता अजिबात. आज तुम्ही लिहून ठेवला का? आज बोलायचंच नाही. मी काही गीत गायला आलेलो नाही बाबा, सांगायला आलो. धीरेंद्र शास्त्री ते नाही का दैवी दरबार, कोणीतरी एखादी महिला येते, एवढे बनवतात ना बाबा, माझं आणि माझं नवऱ्याचं पटत नाही. बाबा त्या गर्दीतून बाईला बोलावतो एखाद्या किंवा एखाद्या तरुण, आता एखाद्या धीरेंद्र बाबाचे भक्त असेल ते माझ्यावर येतात थोड्या वेळानं अटॅक करायला. पण आम्ही तुम्हाला सांगतो की आम्ही सुरुवातपासून या बुवा महाराजांच्या विरोधातच आलेलो आहे. या देशाचा सत्यानाश जर कोणा केला असेल तर या बुवा महाराज लोकांनी केला, जे करोडो रुपये कमावतात. आंबेडकरी चळवळ गाणारी माणसं, बोलणारी माणसं दोन पैसे कमावतात, हरकत नाही. पण धर्माच्या नावाने लुटणारी जी बांडगुळं आहे त्यातलं पहिलं नाव मी घेतलं होतं आसाराम बापूचं, दुसरं नाव आता हा धीरेंद्र बाबा आहे, तिसरा एक शिवमहापुराण कथा सांगणारा पंडित मिश्रा आहे.
आमच्या भागातून तर कहर केला. अगर शिवजी के काय शिव शंकराच्या पिंडीला सहदाचं आणि बेलाचं पान चिटकवलं सहज लावून तर मुलगा IAS होतो म्हणून. वारे सांगणारा बुवान ऐकणारे बैल, की शंकराच्या पिंडीला पिंपळाचं पान सैदाला लावून चिटकून जर मुलगा IAS होत असेल, त्या बाबाचं पोरग आठवा नापास का झालं? रुद्राक्षाच्या माळा गळ्यात घातल्यानंतर जर आमच्या महिलांना पापमुक्त व्हा असा संदेश जर हा बाबा देत असेल, तर आमच्या बाबासाहेबांनी त्या काळात ओबीसीवर केलेला पहिला उपकार असा होता की इथल्या ज्या महिला, ज्या बहिणी, ज्या बुवा बापू कर्मकांड, वर्षश्राद्ध, तेरव, दशक्रिया आजही आहे, काय फार मोठा फरक नाही पडला. फरक बौद्ध समाजात पडलाय. 1956 नंतर कटाक कनेक्शन कटा तुमचं इकडं. कुठला सत्यनारायण नाही, कुठला भटजी नाही, कुठलं नाव ठेवायला महाराज नाही, कुठला धागा नाही, कुठला दोरा नाही. आणि म्हणून तुम्ही पुढे गेले ना बाबा. ओबीसीचा प्रॉब्लेम तोच आहे, मी नेहमी सांगतो. इथं तर जन्माला आलो का नाव ठेवायला बाबा लागतो, मेला तर तेरव्याला भटजी लागतो, त्याच्या पुढे गेला दसवं लागतं, पिंडदान लागतं, म्हणजे मरेपर्यंत सुटत नाही तुमच्या मागचं चक्रव्यूह. हा आमचा ओबीसीचा प्रॉब्लेम. त्याला कारण फक्त आणि फक्त ही शोषण व्यवस्था, ज्यांनी आम्हाला फुले शाहू आंबेडकर समजू दिले नाहीत. ज्या दिवशी बाबासाहेब मेंदूत जातील त्या दिवशी माणूस विना पैशाचा आमदार होईल. त्याचं उदाहरण मी आहे. तो व्हायरस माझ्या मेंदूत गेला आणि म्हणून माझ्या पक्षाने, आता पत्रकार आहे तिथे म्हणजे पक्ष, त्याच्यावर मला यायचंच नाही राजकारणात. म्हात्रे साहेब गेलेत का? त्यात यायचंच नाही मला. मला जे ते बोलायचं की ज्यावेळी या ओबीसीला खरी लढाई कळेल, ज्यावेळी इथला मराठा, ओबीसी, आगरी, तेली, माळी, साळी, कुणबी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्याकरता जीवाचं काय रान केलं, हिंदू कोड बिल कसं आणलं, विरोध कसा पत्करला आणि आमच्या आई बहिणी आज सुरक्षित कशा केल्या, आमच्या आई बहिणीला न्याय कसा दिला, हे ज्या दिवशी आम्हाला समजेल, आम्हाला म्हणजे बौद्ध सोडून, त्या दिवशी या देशात क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. त्या दिवशी होईल. मी आधी पोट तिरकी सांगण्यामागचं कारण आहे, भगवान बुद्ध या जगातला असा एकमेव महामानव आहे बुद्ध, की ज्या पेशवाईच्या काळात महिला भोगाची वस्तू आहे हे सांगितलं जायचं, त्याच्या हजारो वर्षापूर्वी बुद्धांनी महिलांसाठी भिक्खू संघ उघडला, म्हणजे उपासक आणि उपासिका. मग आम्रपालीचं उदाहरण असेल, विशाखाचं उदाहरण असेल. हा बुद्ध अहिंसावादी आहे.
हा बुद्ध ममतेचा आहे, न्यायाचं प्रतीक आहे, समतेचं प्रतीक आहे. आणि या बुद्धाच्या विचारावर क्रांती करणारे तीन धर्म या देशात जन्माला आले. लिंगायत धर्म, महात्मा बसवेश्वरांची क्रांती, वारकरी धर्म, संत नामदेवांची क्रांती आणि महानुभाव धर्म, संत चक्रधरांची क्रांती. मग महानुभाव असेल, लिंगायत असेल, वारकरी असेल, या तीनही धर्मामध्ये महिलांना बरोबरीचा दर्जा दिला गेला. आणि या वारकरी धर्माच्या क्रांतीवर 16व्या शतकामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांची क्रांती झाली. बुद्ध, आता मी आणतोय तुकारामांपर्यंत. तुकोबांच्या गाथेमध्ये 4500 अभंग आहेत, 11 अभंग दरवेशाचे आहेत. दरवेश म्हणजे पीर फकीर यांचे अभंग. अल्ला देवे अल्ला दिलावे हा अभंग तुकोबांचा आहे. त्या तुकोबांनी आपल्या अभंगात म्हटलेलं आहे की मी कोण आणि कोणाचा वारसा सांगतोय. तोडोनी अवघ्या चेष्टांचा संबंध, शुद्धापासी शुद्ध बुद्ध व्हावे. बुद्धिवान व्हा, बुद्ध व्हा, बुद्ध स्वीकारा. हे 400 वर्षापूर्वी तुकोबांनी सांगितलं. या तुकोबांच्या परिवर्तनातून, या तुकोबांच्या व्याख्यानातून, प्रबोधनातून, कीर्तनातून, प्रवचनातून खरे संत तुकोबांसारखे जाई जाई व तुम्हा ते न कधी सायासा, आम्ही विष्णुदास नवो तैसे, पराविया नारी माऊली समान मानल्या धन काय वेचे. परस्त्री जरी आली तरी ती आमची आई आहे म्हणून तिचा सन्मान करणारे तुकोबा. ते तुकाराम कुठं आणि हा आसाराम कुठं? ज्या काळात तुकोबाची क्रांती आहे त्या काळात छत्रपती Shivaji Maharaj, तुमचं आमचं सर्वांचं दैवत. बाबासाहेबांनी शेवटचा सत्याग्रह महाडला केला, पण महाडला सत्याग्रह करण्यापूर्वी शिवरायांना अभिवादन रायगडावर केलं. छत्रपती Shivaji Maharaj आंची क्रांती, 18 पगड जाती, गोर गरीब, 12 बलुतेदार सर्वांना एकत्र करून Shivaji Maharaj आंनी राज्य निर्माण केलं. ते केवळ मराठ्यांचं राज्य नव्हतं, ते भोसलेंचं राज्य नव्हतं, ते शिवराज्यही नव्हतं, ते स्वराज्य होतं. हे प्रत्येकाला वाटायचं हे राज्य माझं आहे. मग राजाच्या बाबा पाटलानं जर एखाद्या महिलेवर अत्याचार केला असेल तर त्याला आदेश काढणारा माझा राजा, ही स्त्री ही मराठ्याच्या मंदिरातली देवता, तिच्या पदराला हात लावण्याची गय कसली, या हरामखोराचे हात पाय कलम करा. हातपायाचा आदेश सुटला, उजवा हात आणि डावा पाय तोडून रांजाच्या बाबा पाटलाच्या हातापायाचं चौरण केल्यानंतर महाराष्ट्राच्या जनतेला वाटलं की राज्य आपलं आहे, स्वराज्य आहे, आई बहिणीचं राज्य आहे. कारण तुकोबा शिवरायांच्या समोर, Shivaji Maharaj आंना मार्गदर्शन करणाऱ्या गुरु फक्त आणि फक्त, फक्त आणि फक्त त्यांच्या आईच होत्या, राजमाता जिजाऊ.
शहाजीराजे आणि जगद्गुरु तुकोबाराय. जरी आळंदीला येऊन योगी आदित्यनाथांनी सांगितलं असेल तरी त्या गोष्टीचं आम्ही कधीच समर्थन करणार नाही, कारण रामदास स्वामींचा आणि छत्रपती Shivaji Maharaj आंचा दुरान्वये कुठं संबंध नाही. हे औरंगाबाद खंडपीठानं त्या ठिकाणी दाखवून दिलं, कुठंच नाही. छत्रपती शिवरायांना घडवल्या जिजाऊ साहेबांनी आणि जो बुद्ध विज्ञानवादी आहे, जो तुकोबांनी शिकवला, जो या महाराष्ट्राच्या कणाकणात पेरला गेला आणि तुकोबांच्या क्रांतीतून निर्माण झाला एक मावळ्यांचं वादळ, विज्ञानवादी मावळ्यांचं वादळ. मावळे विज्ञानवादी होते. 350 किल्ले महाराष्ट्रात आहेत, कुठल्याही किल्ल्याचा सत्यनारायण घातला गेलेला नाही, किल्ले शाबूत आहेत. या महाराष्ट्रामधला प्रत्येक मावळा आधी लगीन कोंढाण्याचं मग लगीन रायबाचं म्हणणारे तानाजी मालुसरे असतील किंवा सरखेल कान्होजी आंग्रे असतील, ज्यांनी या देशातलं पहिलं आरमार उभारलं. कुठली अमावस्या, कुठली पौर्णिमा, कुठला धागा, कुठला बुवा, कुठला महाराज, कुठला पेपर वाचताना राशी भविष्य, रोज लोक पेपर वाचतात, राशी भविष्याचा योग. आज आपल्या राशीत विमान प्रवासाचा योग असलेला जो कोणी वाचतो ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक तर लोकलनी असतं, एक तर ॲटोत तरी असतं. तुमचं कर्तृत्व तुम्हालाच घडवावं लागतं. इथं कोण महाराज येणार नाही, कोण कुठलं, तुम्हाला तुमच्या हाताच्या रेषा दाखवायला दुसऱ्याकडे जावं लागत असेल आता तर तुमच्या आमच्यासारखे गुलाम नाही. ओबीसी बांधव असतील तर तुम्ही ऐका, आता मुलींची लग्न आता मार्च महिना लागलाय, आता पत्रिका येतात, पत्रिकेमध्ये गुण जुळवताना बोलायचं आहे का काही? पत्रिकेमध्ये गुण जुळवताना साधारणपणे पत्रिका असते आणि त्याच्यामध्ये मुलाचं नाव असतं, मुलाचं, मग त्याचं जन्मनाव असतं आणि मग त्याचा वेळ असतो, जन्माचा वेळ. एखाद्या पत्रिकेत होतं 5:12 सकाळी. अरे म्हणलं हे तर काय घड्याळ घेऊन बसलं होतं का डिलिव्हरीच्या वेळेस? इतका परफेक्ट टायमिंग याला कसं काय माहीत? सकाळी 5:12चा जन्म, त्यावर ठरवलं जातं की 36 गुण मुलांचे जुळवा, मग यांचा संसार हा फुलेल. हे आता 2024 मध्ये सांगावं लागतं. आता अलीकडे एक चित्रपट निर्माण झाला आहे, सत्यशोधक. प्रत्येकाने आवर्जून बघावा सत्यशोधक सिनेमा. नाभिकांचा संप घडून आणला होता महात्मा फुलेंनी तळेगाव ढमढेरेला. सांगितलं होतं नाभिक बांधवांना की महिलांचं केशवपण करू नका, त्यांना विद्रूप करू नका, हा तुमचा धर्म नाही सांगत, महिलांना सन्मान द्या हा तुमचा धर्म सांगतोय. आणि स्त्री सतीची चाल रोखली होती महात्मा फुलेंनी. खूप काही सांगावं असं वाटतं, पण आता सोशल मीडियाचा काळ आहे, रील्सचा जमाना आहे, सर्वांच्या हाती मोबाईल आहेत. घरात एखादं 5,000चे पुस्तकं नसतील पण 1.5-1.5 लाखाचे तर ॲपल आहेत, प्रत्येकाकडे ॲपल आहेत, अँड्रॉइड आहेत. आता नवीन तो कोणता नवीन फोन आला ते, आता तर काही काही लोकांकडे 3-3 फोन आहेत.
म्हणजे इतका बिझी तर का देशाचा प्रधानमंत्री आणि राष्ट्रपती नसते, 3-3 4-4 फोन. आणि कशा करता? एक म्हणले गुगलसाठी, एक ट्विटरसाठी, एक इन्स्टासाठी. हे सगळं आताची गरज आहे, पण ही इन्फॉर्मेशन आहे, हे नॉलेज असू शकत नाही. नॉलेज असेल तर ते पुस्तकात असतं. म्हणून बाबासाहेबांनी राजगृह नावाचं घर हे पुस्तकाकरता बांधलं होतं, जे चैत्यभूमीच्या काठावर तुम्हाला आम्हाला दिसतं. आणि लाखो रुपयाची पुस्तकं जतन केली. माझी विनंती राहील, बदलापूरला कॅप्टन साहेबाकडे जा, लाखो रुपयाची पुस्तकं दिसतात. असे असे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते आहेत की ज्यांचं नाव नवीन पिढीला कॅप्टन साहेब माहीत नाही. फार दुर्दैवाची गोष्ट आहे. बरीच लोक आहेत. हिंदू कादंबरी लिहिली यांनी, भालचंद्र नेमाडेंनी, कोसला कादंबरी आहे. किती लोक वाचतात, तर वाचायला वेळ कुठं आहे? झोप येत नसेल तर लोक पुस्तक घेतात वाचायला, की झोप येत नाही मग पहिल्या बटाट्याची चाळ आणि पहिलं पान, पान वाचता वाचता झोप येते आणि झोप आला का झोपला. ज्या दिवशी पुस्तक वाचणारा समाज झोपला त्या दिवशी हा देश झोपला असं समजावं. लोक जगणारी आता क्रांती ही विचाराने झालेली आहे. पुस्तक वाचलं का मस्तक जाग्यावर येतं, मस्तक जाग्यावर आलं का ते कोणाचं हस्तक होत नाही, आणि हस्तक झालेलं मस्तक आसाराम बापूसारख्या बुवा महाराजांपुढे नतमस्तक होत नाही. त्याच्याकरता पुस्तक वाचावं लागतं. बाबासाहेबांनी ही पेरणी केली, Shivaji Maharaj आंनी मावळ्यांमध्ये ही पेरणी केली. Shivaji Maharaj म्हणजे ढाल तलवार घेऊन लढाई करणारा राजा इतकंच जर काही लोक सांगत असतील तर ते नासमज आहे. छत्रपती Shivaji Maharaj आंनी माणसं मारण्याचं काम नाही केलं. आता पुतळे पण असे बसले पाहिजे महाराजांचे, राजसिंहासनावर बसलेला पुतळा शिवरायांचा, कारण त्या दिवशी स्वराज्य स्थापन झालेलं आहे 1674ला 6 जूनला. घोड्यावरचेच पुतळे महाराजांचे, आता घोड्यावरच बसवलं महाराजांना, खाली उतरवायचंच नाही का आपण महाराजांना? महाराजांनी माणसं किती मारली चला पहिलं सांगतो तुम्हाला. फक्त मुसलमानच मारली का? काही लोक अलीकडच्या काळात बोलायला लागली. अलीकडच्या काळात Shivaji Maharaj हे हिंदू धर्माचे कैवारी होते, संभाजी महाराज हे हिंदू धर्मरक्षक होते. बरोबर, मी बोलतो आता, मला माहिती आहे हे बोललं पाहिजे, हे मी नाही बोलणार तर मग बोलणार कोण? बुवा महाराज बोलणार? तुम्हालाच बोलावं लागणार आहे. त्यांना तर संभाजी महाराज नाही कळले, त्यांनी फक्त धर्मासाठी वापरले. आमचे महापुरुष धर्म मानतच नव्हते, माणुसकी हाच धर्म मानणारे. म्हणून बाबासाहेबांच्या एज्युकेशन संस्थेचं नाव पीपल्स एज्युकेशन सोसायटी असं आहे. पीपल्स म्हणजे जनतेची सोसायटी. स्वराज्य भोसलेंचं राज्य नाही, स्वराज्य माझं राज्य.